नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. आज बघा मी कुठं आलेली आहे. आज मी लोणीला आलेले आहे. बुधवारचा दिवस आहे आणि लोणीला भाजीपाल्याचा बाजार पण बुधवारीच असतो आणि तसंच गायांचा बाजार पण बुधवारी असतो. तर म्हटलं चला, मला तृप्ती फार्मरला गायांचा व्हिडिओ टाकायचा आहे, तर म्हटलं चला लॉगला पण आपण दाखवूया की गायांचं मार्केट कसं आहे आपलं. हे पहा किती भारी गारवडे पाहिली का? कारवडे गोर आहे काय माहिती बाई, बसलेलं आहे, पण गाय एकदम मस्त क्वालिटी आहेत. तर तुम्हाला जर गायांचा आपला व्हिडिओ बघायचा असेल तर आपल्या तृप्ती फार्मर या चॅनलला नक्की एकदा व्हिजिट करा. चला आता मला व्हिडिओ काढायला जायचं आहे आतमध्ये, बघूया आपल्याला कोणत्या कोणत्या क्वालिटीच्या गाया बघायला भेटते. तसंच गायांसाठी ज्या मूर्ख्या वगैरे लागतात त्याचे पण दुकान इथं लगेच गायांच्याच बाजारामध्ये लागलेले आहेत. हे पहा तिकडं पुढं घास बीस विकायला पण मंडळी बसलेली राहते, आपण तिकडं पण जाऊ आता थोड्या वेळाने.
बरं.
हे पहा मंडळी, हे पहा गायांच्या बाजारात लगेच गाय घेतली, कारवड घेतली की लगेच घास बीस इथंच आहे लगेच. हे पहा इकडं, अगं बाय इथं घोड्यांचं पण हे भेटत बरं का, वरतून हे करायचं लावायचं पाठीला, मोरक्या बिरक्या गळ्यातलं घुंगरा बिंगराचं गायांच्याच बाजारमध्ये सगळं भेटत. हा हे पहा इकडं लगेच नाश्ता पाण्याची चहा पाण्याची सोय.
सांगायच्या काठे बिठे.
चहा प्यायचा का हो?
नको नको.
नको बाई, पाण्याची बाटली बिटली घेऊन आलोय. आधी व्हिडिओ घेऊन येऊ तृप्तीश पप्पा म्हणते, आणि मग आपण चहा नाश्त्याचं पाहू. हे पहा घासाची पेंड्या केवढ्या केवढ्याला दिल्या बाबा?
50च्या 5.
50 रुपयाच्या 5, 10 रुपयाला एक पेंडी दिलेली आहे. पहा दर बुधवारी असं घासाचे पेंड्या घेऊन आले तरी बरं होईल का हो? घास बीस केल्यावर. <laughs> हा
म्हणतो 100चे 3.
हे मोठ्याला 100च्या 3 आहेत.
मोठ्याला आहे का या? आता ती घेऊन पाहू का?
हा त्यांचं भेळा पाडतान.
मोठी बर का.
शेतकरी बंधूंनो, गाय पाहिल्या कशा मंडळी, गाय पाहिल्या कशा क्वालिटी एकदम. हे पहा हे भारी भारी गाय आहे. आता कोणी म्हणतं लय महाग गाय आहे, कोणी म्हणतं लय स्वस्त आहे, दुधाच्या मानाने महागच आहे, काय कळा ना भाऊ लोकांचं बी. तुम्हाला काय वाटत हो, कशा आहे गाय बिया?
काय काय चांगले आहे बरं का.
नाही नाही भाऊ बिऊ आता कोणी म्हणतं लय महाग आहे, कोणी म्हणतं बाजार लय तैट आहे, कोणी म्हणतं बाजार लय ढिल्ला आहे, कोणी म्हणतं 75,000 गाय स्वस्त बसली.
काय आता त्यांच्या याच्यावरती,
ज्याच्या त्याच्या मान्यावरती बाजार कसा ढिल्ला आहे तैट आहे.
पण मलाच पैसे उराना दूध घालून.
<laughs> तृप्तीचे पप्पा म्हणते मलाच पैसे उराडा दूध घालून दुधाच्या भावानुसार. कोणी म्हणते आता 30 रुपये भाव झालाय. मंडळी तुमच्या इकडे काय भाव आहे दुधाला सांगा बरं का मला नक्की कमेंटमध्ये. मला अजून माहित नाही तसं सध्या दुधाला भाव काय चालू आहे, कारण आता बरेच दिवस झाले मी हे बघितलंच नाही दुधाचे. हे पहा आम्ही आता जरा आतमध्ये आलोय मंडळी, लय भारी भारी क्वालिटीच्या गाय आपल्याला इथं पाहायला भेटतात एकदम मस्त. लोणीच्या बाजारामध्ये हेच लय भारी की गाय आपल्याला सगळ्या याच्या पाहायला भेटतात. याची डिटेल्स माहिती, काय रेंज आहे काय नाही, ही सगळी माहिती आपण आपल्या तृप्ती फार्मर या चॅनलवर टाकलेली आहे. नक्की एकदा व्हिजिट करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते पण मला सांगा, तुम्हाला आवडलं का नाही गाया बिया पाहायला.
मस्त पैकी आता गायांचा बाजार आहे तो आमचा हिंडून झालाय. एक व्यवहार आम्ही लाईव्ह बघितलाय, एका शेतकरी दादांनी डायरेक्ट जवळजवळ 8 कारवडींची खरेदी केलेली आहे. तर चला मंडळी, आता इथला बाजारचा व्हिडिओ तर आमचा काढून होत आलाय. आम्ही आता चाललोय घरी. घरी म्हणजे आता अजून भाजीपाला बाजार करायचा आहे आणि मग घरी जायचंय. आता लय भूक पण लागलेली आहे, बराच वेळ झाला आलेलो आहे, दादूला झोपी लावून आलेलो होतो. झालाय आमचा आता गायांचा बाजाराचा व्हिडिओ काढून. आता लय भूक लागली, आता नाश्ता करायला लोणी जायचं ना.
हा.
चला मग जरा नाश्ता बिष्टा करून आता चाललोय आम्ही भाजीपाल्याचा बाजार करायला. गाड्या पाहो तिकडे बाजारचा व्हिडिओ काढून येऊ सर. आम्ही इथं दादांकडे आमच्या बाजाराच्या पिशव्या ठेवलेल्या होत्या. खाली आपली पॅक करून ठेवा, तर आलो आम्ही भाजीपाला घेऊन.
जाते का?
अरे देवा, बाजारात गर्दी दिसा ना हो. दुपारची लोक झोपत्या काय ना.
नाही नाही, 3 नंतर येते बाजारात लोक.
हा ना, ती नंतर ते असं म्हणणं आहे का दुपारनंतर बाजार जरा स्वस्त होतो. <laughs>
बटाटे घे ना, घेऊ मापात घ्या.
त्यांना दुसऱ्या निवडल्याला भाजीपाला नाही पटत, मी निवडल्याला सुद्धा भाजीपाला पटत नाही, त्याच्यापेक्षा तुम्हीच निवडा. <laughs> मी येते तुमच्या संग पिशव्या धरायला. 1 किलो घ्या.
50चे घे. 20 रुपये पावशेर आहे का?
कोबी घ्या, फ्लॉवर घ्या, एक एक गट्टा काही घ्या 20 रुपये.
एक आवडायला 20 लागा.
शिमला हिरवी.
किती कशी? 20 रुपये पावशेर का? बस का पावशेर?
हा बस झाली पावशेर तिच्या डब्यापुरती.
याला पण घ्या. तू बी आला आता.
<laughs> हा घ्या, तुम्हाला मी घेतील पटत.
कॅमेरामॅन टोमॅटो फोकस करा.
हे घ्या टमाट्यावर फोकस. मी निवडलेलं तुम्हाला पटत नाही, मग मी काय पाहत बसू, तुम्हीच पहा. तुम्ही घ्या, मी घरी जाऊन तुम्हाला बनवून खायला घालीन.
काय अबे निम्मे कच्चे झालं ना.
हा बरे, एकदा घेतले म्हणजे ना परत पुढच्या आठवड्यात बाजारलाच नाही यायचं. <laughs> डायरेक्ट त्याच्या पुढच्या हप्त्यात, डायरेक्ट दर 15 दिवसाला बाजारला यायचं. हिरे विरे घ्यायचे का? गाजर भारी बरं का, गाजरे घ्या, हलवा करू परत एकदा. नको पावशेर घ्या ना दादाला याच्यात टाकायला खिचड्यात,
हो धरा शिमला पावशेर आणि टोमॅटो
त्याला दाल खिचड्यात केला का त्याच्यात टाकायला बरं राहते गाजर. पावशेरच घ्यायला ना घेऊ. हा बस झाले तेवढं टाका ना 3, अजून एक पा.
अर्धा किलो होती घ्या आता.
<laughs> बस झाले तेवढेच.
बस.
हे पा भेंडी घेऊन राहिले आता, भेंडी सुद्धा पाहू राहिले बाई.
भेंडी काय भाव असेल? भेंडी सीझन संपेल काय?
चला मंडळी, झाला एकदाचा भाजीपाल्याचा बाजार. हा आले तृप्तीचे बाप्पा गाडी घेऊन.